नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा Study Space मराठीवर. आज ICDSचा रिझल्ट लागला, जो नागरी प्रकल्पाचा होता. 102 पदांची ही जाहिरात होती. त्यामध्ये 102 पदांचं इथं सिलेक्शन्स किंवा नावं आपल्याला दिसत आहेत. तर ज्यांची नावं आहेत त्यांना खूप खूप अभिनंदन, आणि ज्यांनी भरपूर मेहनत केली, खूप म्हणजे खूप जास्त मेहनत केली, पण त्यांचं नाव याच्यामध्ये नाहीये, तर तुम्ही वॉरियर्स आहात आणि लवकरात लवकर तुमचं सुद्धा नाव कोणत्या ना कोणत्या PDF मध्ये असणार, नक्कीच असणार. Mark my words. आपल्याला आता ग्रामीणची भरती येईल, अंतर्गत आहेत, ग्रामीणची येईल, त्याच्यामध्ये तुम्ही खूप चांगला अभ्यास करा, सिलेक्शन होणार म्हणजे होणार. आणि एकदा मी कट ऑफचा व्हिडिओ बनवला होता आपल्या चॅनलवर, त्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला कट ऑफ सांगितलंय तर तसंच same to same cut off जे आहे तर ते लागलेलं आहे. कारण की एक अंदाज होता, पदं कमी होती, पेपर टफ गेला होता, मार्क्सवरून अंदाज कळाला होता की कशा पद्धतीने कट ऑफ लागेल. तुम्ही आत्ताही जाऊन चेक करू शकता, व्हिडिओ आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या कट ऑफ बद्दल मी वर्णन केलं होतं तेच कट ऑफ तुम्हाला आज बघायला मिळतंय. तर आता आपण बघूया कॅटेगरी वाईज की कोणत्या कॅटेगरीमध्ये सगळ्यात हायेस्ट मार्क्स कोणाला आहेत. त्यानंतर तुम्ही स्वतः बघा की कसं कसं तिथं पदांचं व्हेरिएशन होतं, म्हणजे ओपनला किती जागा होत्या, SC ST किती, OBC EWS किती जागा होत्या, हे तुम्ही बघा. आणि तुम्हाला आता मी दाखवते की हायेस्ट मार्क्स प्रत्येक कॅटेगरीमध्ये कोणाला आहेत. त्यानंतर मग तुम्ही खालचे तेवढे पदं, जेवढी पदं तिथं होती, किती किती पदं होती, त्यानुसार कट ऑफ इथं बघू शकता. चला तर मग सुरुवात करूया. इथं थोडंसं तुम्हाला दिसणार नाही, काही घाबरायची गरज नाहीये. आपल्या Study Space मराठीच्या telegram चॅनलवर या व्हिडिओच्या खाली तुम्हाला त्याची लिंक मिळेल. त्या telegram चॅनलवर तुम्हाला ही जी फाईल आहे, रिझल्टची फाईल, ती दिसेल. स्वतः एकदा बघून घ्या. आता इथे क्लिअर दिसत नाही, मला माहिती आहे, खाली कमेंट करू नका, मला माहिती नाही दिसत आहे, पण ते तुम्हाला दिसेल. आणि हा मला लाईव्ह घ्यायचा होता, पण मी आधीच व्हिडिओ बनवलाय, लाईव्ह त्यावेळेला क्रिएट करता आला नाही, त्यामुळे हा मी रेकॉर्डिंग स्वरूपात टाकतेय. ठीक आहे, काही शंका असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये विचारा. तर हे तुमचा रिझल्ट आहे. तर हा पेपर तुमचा TCS ने 102 पदांसाठी पेपर घेतला होता अंगणवाडी मुख्य सेविकेचा. टोटल 102 पदांचा हा तुमचा पेपर होता. तुम्ही इथं बघू शकता वरती टोटल आहे त्याच्यामध्ये. तर 14 ते इथं 22 तारखेपर्यंत फेब्रुवारीमध्ये इथं तुमचा पेपर जो आहे तर तो झाला होता. तुम्ही इथं बघू शकता सगळ्या दिनांक ज्या आहेत एकूण 14 सत्रामध्ये, तर 14 शिफ्टमध्ये तुमचा पेपर हा इथं झाला होता, तुम्ही बघू शकता. तर इथं सगळ्या आता तुम्हाला सगळी माहिती दिली आहे TCS कडून कशा कशा डेट्स मिळाल्या, आपल्याला 2 रिस्पॉन्स शीट मिळाल्या, हे सगळं इथं मेन्शन केलेलं आहे. आता उमेदवारांना तुम्हाला डॉक्युमेंटेशनसाठी जावं लागेल. जर सगळ्यांचे डॉक्युमेंट्स बरोबर असतील तर तिथं त्यांचं काम होईल, जर नाही तर त्याच्या पुढचे जे वेटिंगवाले आहेत त्यांना बोलवण्यात येईल. तर जरी नाव नसेल, मार्क्स चांगले आहेत तर तयार राहा, मेल कधीही येईल. ठीक आहे, तुम्हाला यासाठी मेल येणार आहे. नेक्स्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला प्रत्येकाला मेल येईल, तर थोडंसं गोष्टी चेक करत राहा.
त्यासोबत तुम्हाला वेबसाईटवर सुद्धा दिसेल. वेबसाईट मी तुम्हाला टेलिग्रामवर पाठवते. महाराष्ट्राची ICDSची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर पण थोडा ॲक्टिव्ह राहा आणि मेल हा कंटिन्युअसली चेक करत राहा. ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालंय आणि जे जवळ आहेत, ठीक आहे, कट ऑफपासून जवळ आहेत त्यांनी सुद्धा मेल चेक करत राहा, कळतंय, कारण की तिथं तुम्हाला सुद्धा बोलवलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने हे झालं आपलं जस्ट आयुक्तांची. तर आता आपण काय करूया, प्रत्येक कॅटेगरीमध्ये हायेस्ट कोण कोण आलंय ते जरा बघून घेऊया, म्हणजे आपल्याला एक कल्पना येईल. तर सगळ्यात पहिलं आपल्याला ICDS सुपरवायझरची लिस्ट SC कॅन्डिडेट्सची दिसतीये. तर SC कॅन्डिडेटमध्ये हायेस्ट जे आहे तर ती 160 आहे. ठीक आहे, सगळ्यात जास्त 160 आहे आणि त्यानंतर 109 सगळ्यात कमी. तर 100 SC आहे 109, त्यानंतर 109, 108 असे जर मार्क्स असतील तर तयार हवा, तिथं सुद्धा काम होऊ शकतंय जर यांच्यापैकी डॉक्युमेंटचा काही इश्यू असेल तर. तर हे झालं तुमचं SCचं. त्यानंतर आपण ST मध्ये हायेस्ट कोण आहे बघूया. तर बघा ST मध्ये खूप कमी आहे त्या मानाने SCच्या. तर SC मध्ये टोटल इथं तुम्हाला दिसतंय की 154चा हायेस्ट आहे. त्यानंतर 1 2 3 4 5 6, फक्त 6 तिथं पदं होती, म्हणजे 6 जागा होत्या आणि याच्यामध्ये लोएस्ट फक्त 94 आहे. बघा ज्यांना 94 सुद्धा मिळाले त्यांचं सुद्धा काम इथं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, ST आहे तर 94 सगळ्यात कमी. त्याच्यानंतर SC मध्ये 94च्या नंतर जरी कोणी असेल तर तयार राहायचं, वेटिंगमध्ये काम होऊ शकतं, एका दुसऱ्याचं काम होतंयच. त्यानंतर इथं आपण बघतोय विजय, तर विजयवाली कास्ट आहे, तर विजयसाठी दोनच तीनच पदं होती फक्त, त्याच्यामध्ये हायेस्ट जो आहे 56चा आहे आणि लोएस्ट जो आहे तर तो 97चा आहे. ठीक आहे, विजय एचं झालं. त्यानंतर तुमची स्वतःची कॅटेगरी जी आहे ती बघून घ्या. पुढची कॅटेगरी आपण बघतोय इथं NTB आहे. ठीक आहे, NTB मध्ये दोनच पदं होती, त्याच्यामध्ये 52 आणि 151 असं मेरिट लागलेलं आहे. ठीक आहे, थोडंसं आता या गोष्टीमध्ये आपण कॅटेगरीला सुद्धा दोष देऊ शकतो, पण काही करू शकत नाही त्या गोष्टीला. चला पुढे आता बी, आता सीचं बघू, NTCचं. तर NTCचा जो हायेस्ट आहे तर इथं मेरिट जरा जास्तच गेलेलं आहे. तर NT आणि ओपन हे अगदी सेम सेम असतं, तर 161, 158 आणि 157 असं इथं मेरिट लागलेलं आहे. तर जर NTC कोणी 157 56 असेल तर तयार राहा. त्यानंतर इथं NTD एकच जागा होती NTD ला, सीमा विजय मॅम यांचं सुद्धा काम झालेलं आहे इथं 159ला. ठीक आहे, चला तर हे झालं NTDचं. त्यानंतर पुढची कॅटेगरी आपली असणार आहे SBC candidates, दोन जागा होत्या, त्यामध्ये बघा 58 आणि 156 असं इथं लागलेलं आहे. दिसत नसेल हरकत नाही, तुम्हाला मिळेल. ही PDF जी आहे आपल्या याच्यावर आहे. त्यानंतर OBC candidates, तर OBC candidate total OBC ला जागा किती होत्या रे, तर टोटल OBC ला जागा ज्या आहेत तर त्या 19 जागा होत्या OBC ला, समजून घ्या. ठीक आहे, तर इथं SBC परत, तर इथं टोटल 19 जागा होत्या, बरोबर आहे का रे मी? चला जागा त्यामध्ये हायेस्ट जे आहे तर OBC मध्ये हायेस्ट इथं जर तुम्ही पाहिलं तर 161चा हायेस्ट आहे, जसं NTचं होतं, NTCचं, तसंच इथं सुद्धा आहे 161चा हायेस्ट. पुढे बघा, इथं सगळ्यात कमी OBC, सगळ्यात कमी इथं जर तुम्ही पाहिलं OBC class backward 91चा सगळ्यात कमी, तर OBC मधून जर तुम्ही 91 असाल तर इथं तयार राहा, जर याच्यापैकी कोणी नाही आलं तर तुमचं सुद्धा होईल. त्यानंतर इथं बघा SCBC आहे, याच्यामध्ये हायेस्ट जे आहे 160चं आहे. ठीक आहे, काही कमी नसते, सगळीकडे जास्तच असते. त्यानंतर लास्टचा बघा, सगळ्यात लास्टचा, तर इथं सगळ्यात लास्टचा आपल्याला अजून बघावं लागेल खाली, कारण की टोटल इथं 13 जागा होत्या आणि टोटल 138 सगळ्यात कमी इथं मार्क्स आहेत. ठीक आहे, 138 एवढे कमी इथं मार्क्स तुम्हाला दिसत आहेत. त्यानंतर आपण जाऊया पुढची कॅटेगरी, तर ही आहे EWS category. याच्यामध्ये 61 हायेस्ट आहे. ठीक आहे, 61 जो आहे तर तो हायेस्ट आहे कशाचा, तर EWS. त्यानंतर सगळ्यात कमी इथं 48 आहे. ठीक आहे, सगळ्यात कमी नाही अजून आहे इकडे, तर इथं टोटल बघा, हा 110 सगळ्यात कमी आहे, सगळ्यात कमीवाला EWS तर 110 आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी जी आपली असणार आहे तर ती ओपन कॅन्डिडेट्स असणार आहे. ओपन 169, ठीक आहे, 169चा हायेस्ट आहे. चला जरा लोएस्ट बघूया आपण. चला तर इथं सगळ्यात कमी 104, जर ओपन आहे 104 103 असं आहे तर तुम्ही सुद्धा तयार राहू शकता. इथे काही गडबड झाली तर तुमचं काम होऊ शकतं. तर अशा पद्धतीने जसं मी तुम्हाला कट ऑफ सांगितलं होतं तर तशाच पद्धतीने हे लागलेलं आहे. जसं मी तुम्हाला मार्क्सबद्दल सांगितलं होतं तसेच मार्क्स आहेत. ठीक आहे, तर मग नक्की तुम्ही तो व्हिडिओ बघा किंवा हा, आणि जर तुम्ही ह्याच्यामध्ये 1-2 मार्क्सनी कमी असाल तरी मेल चेक करत राहा. आणि ज्यांचं झालंय तुम्ही तर मेलमध्ये अगदी लक्षच ठेवायचं, रोज सकाळी उठल्यावर एकदा मेल चेक करायचा आहे. कधीही तुम्हाला DV साठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाऊ शकतं. ज्या काही शंका आहेत या व्हिडिओच्या खाली तुम्ही मला विचारू शकता. Thank you so much. आणि सॉरी हा व्हिडिओ लाईव्ह घेता आला नाही, पण नक्कीच तुम्हाला माहिती प्रॉपर दिली असेल अशी अपेक्षा करते. Thank you so much.